Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग्याच्या अगदी वेगवेगळ्या पद्धतीने मी इथे रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही वांगं खूप वेगवेगळ्या पद्धतीने नक्कीच बनवत असाल, पण ह्या 4 ते 5 पद्धतीने केलं तर अगदी बोटं चाटत राहाल. तर बघा, त्यासाठी इथे मी वांगी अशा पद्धतीने मधनं कट करून घेतलेली आहे आणि वांगी कट केल्यावरती आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकायचं आहे. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली ना तर नक्कीच परत परत करणार आणि सगळ्यांना आवडण्यासारखी आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. तर इथे बघा, थोडंसं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून झालं की ते आपण काढून घेऊया आणि अगदी थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणेसुद्धा हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर पाहू शकता, शेंगदाणेसुद्धा हलकेसे असे भाजून झालेले आहेत. आता ते सुद्धा इथे मी काढून घेतलेले आहेत. आता जी पाण्यामध्ये टाकून आपण ठेवलेली वांगी होती ना, ती आपल्याला अगदी निथळून काढायची आहेत आणि तीसुद्धा कढईमध्ये परतायला ठेवायची आहेत. कढईत परतताना अर्धा पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे मी आणि झाकण ठेवून ही वांगी मी थोडीशी परतून देणार आहे. तोपर्यंत इथे मी मसाला काढून घेते. मसाल्यामध्ये खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण शक्यतो ही भाजी थोडीशी तिखट असली की खायला छान लागते. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे वाटण पाणी न टाकताच मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक पेस्ट देखील नाही आणि अगदी भरभरीत देखील नाही. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे वाटून घ्या. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, शेंगदाण्याचा कूट मी सेपरेट हा वाटून घेतला होता, तो सुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धी पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे मी. आता हे मिश्रण आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी डब्यासाठी म्हटलं तरी अगदी झटपट ही रेसिपी आहे. हा मसाला तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवला तरीसुद्धा चालणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अगदी झटपट बनवू शकता. तर बघा, मसाला काढून होतोपर्यंत आपली वांगीसुद्धा छान परतलेली आहेत. आता ही वांगी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये पुन्हा मी 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे आणि जो मसाला आपण मिक्स करून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे मसाला हा खाली लागणार नाही. नाहीतर जर फास्ट गॅस केला की लगेचच खाली मसाला करपू शकतो. तर बघा, 1 मिनिटभर तरी मसाला इथे मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये जी वांगी आपण परतून घेतली होती ती घालून घेऊया.
अशा पद्धतीने वांगी परतली ना की ती भाजीमध्ये लवकर शिजली जातात आणि जास्त गिजगिजीसुद्धा लागत नाही, त्यामुळे ही टीप नक्कीच विसरू नका. तर बघा, यामध्ये अर्ध्या ग्लासला थोडंसं जास्त इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला यामध्ये गरम करूनच टाकायचं आहे, म्हणजे भाजीची चवही जात नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी 8 ते 9 मिनिटांमध्ये ही वांग्याची भाजी परफेक्ट अशी शिजली जाते, जास्त वेळ देखील लागत नाही. तर इथे पाहू शकता एक 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत आणि भाजी अजून थोडीशी इथे मला कच्ची वाटते. पूर्ण तुम्हाला 7 ते 8 मिनिटं लागू शकतात. तुमची वांगी जर निबार असतील तर थोडासा जास्तसुद्धा टाईम लागू शकतो. तर बघा, पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं आणि वांगी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि ही झणझणीत खारं वांग्याची रेसिपी तयार झालेली आहे. हे वांगं भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा मग तांदळाची भाकरी भाताबरोबर खूप जास्त चमचमीत आणि छान लागतं, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करून बघा. आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात बनतं, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला लगेचच पुढच्या रेसिपीकडे वळूया. पुढची रेसिपी तर अजून जास्त छान आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, त्यासाठी इथे मी 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून आणि मग त्याच्या अशा पद्धतीने काटे काढून घ्यायचे आहेत आणि त्याचं देठ काढून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे मी वांगी कट करून घेतलेली आहे. पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि वांग्याला अशा पद्धतीने मधनं कट करून वांगी पाण्यात ठेवायची आहेत. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जितकं तेल लागतं त्यानुसार तुम्ही इथे तेल ॲड करू शकता. तर इथे मी एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे आणि वांगी निथळून ती आपण तेलामध्ये सोडून घेऊया. एक अर्धा मिनटं किंवा 1 मिनटं आपल्याला वांगी अशा पद्धतीने परतून घ्यायची आहेत. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी तेलावरती मीडियम गॅसवरती वांगी आपल्याला परतायची आहे. फक्त हलकासा डाग आला की वांगी आपली परतून झालेली. तर पाहू शकता, 1 मिनिटभर तरी इथे मी वांगी ही परतून घेतलेली आहे. आता ही वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
वांगी काढून झाल्यावरती पुन्हा आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल वाढवायचं आहे. तर इथे मी 1 ते 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता तेल छान तापून द्यायचं आहे. तेल तापलं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडतडून द्यायची आहे आणि 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान असं फुलून द्यायचं आहे. भरपूर असा कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि ठेचून इथे मी लसूण घातलेला आहे. तुमच्याकडे जर लसणाची पेस्ट असेल किंवा चिरून घेतलेला लसूण असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेऊया. तर इथे मी 2 व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे, त्यानुसार इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करत आहात किंवा ही भाजी करत आहात तेवढं साहित्य तुम्ही इथे वापरू शकता. आता कांदा हलकासा आपला परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इथे बारीक कट करून घेतला आहे. या वांग्याच्या भाजीसाठी शक्यतो कांदा आणि टोमॅटो बारीक चिरण्याचा जास्त प्रयत्न करा, म्हणजे ही भाजीची ग्रेव्ही अजून जास्त छान होते. तर या एकाच व्हिडिओमध्ये आपण 4 ते 5 प्रकारची वांग्याची भाजी पाहिलेली आहे, त्यामुळे एकदा यापैकी 1 ते 2 तर नक्कीच करून बघा. अगदी जी वांगी खात नाही ती सुद्धा आवडीने नक्कीच खातील. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा बेडगी मिरची घातलेली आहे रंग येण्यासाठी, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा घालू शकता. जर तुमच्याकडे गोडा मसाला असेल किंवा किचन किंग मसाला असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, त्याने सुद्धा ही भाजी छान होते. तर बघा, मसाले छान तेलावरती परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं ह्याचा मी एकत्रित करून कूट करून घेतला होता मिक्सरमध्ये फिरून, फक्त पाणी न टाकता आपल्याला वाटायचं आहे. आता तो कूट यामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथे अगदी स्लो ठेवायची आहे, नाहीतर मग शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं हे खाली चिटकू शकतं. आता हे आपल्याला तेलावरती 1 मिनिटभर तरी परतून घ्यायचं आहे. यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. मसाला अशा पद्धतीने तेलावरती परतला की भाजीला रंग खूप छान येतो आणि मसाल्यांचा फ्लेवर हा भाजीमध्ये सुद्धा छान उतरला जातो. तर बघा, मसाला इथे परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. इथे थोडासा मसाला चिटकत होता, त्यामुळे इथे मी अगदी एक अर्धा पेलाला सुद्धा कमी पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला ही ग्रेव्ही 1 ते 2 मिनटं तरी शिजून घ्यायची आहे.
तर बघा, झाकण ठेवून मी 1 ते 2 मिनटं इथे ग्रेव्ही छान अशी शिजून घेतलेली आहे आणि ग्रेव्हीला आपल्या तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये जी वांगी आपण फ्राय करून घेतली होती ती घालून घेऊया आणि यामध्ये लागेल इतपत पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला ही भाजी जास्त सुकी करायची असेल तर तुम्ही अगदी यामध्ये थोडंसंच पाणी घाला किंवा जर पातळ करायची असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. ही भाजी एका शिट्टीमध्ये कुकरमध्ये सुद्धा अगदी झटपट तयार होते. घाईच्या कामात, घाईच्या गडबडीत तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा झटपट बनवू शकता. तर बघा, इथे अर्धा ग्लास पाणी घालून झालेलं आहे. आता यामध्ये मी शेवटी वरनं गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाला घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण याने अगदी छान अशी चव येते. जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. तर बघा, 5 ते 6 मिनटासाठी मी झाकण ठेवून भाजी शिजवून घेतलेली आहे. मध्ये आधे इथे मी भाजी चेक केलेली आहे आणि अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला भाजी शिजवायची आहे, म्हणजे पाणीसुद्धा आटणार नाही आणि भाजी खालीसुद्धा लागणार नाही. एक 5 ते 6 मिनटामध्ये भाजी परफेक्ट अशी शिजली जाते. वांगं फक्त जास्तसुद्धा शिजवायचं नाही, नाही तर ते खायला जास्त चांगलं लागत नाही. तर पाहू शकता, अगदी परफेक्ट असं आपलं वांगं शिजलेलं आहे. डब्यासाठी म्हणा किंवा मध्ये आधे संध्याकाळच्या जेवणासाठी म्हणा, तुम्ही ही झटपट अशी भाजी बनवू शकता आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होते. तर ही सुद्धा वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला लगेचच पुढच्या रेसिपीकडे येऊया. पुढची रेसिपीसुद्धा तुम्ही कधी केली नसेल किंवा या पद्धतीने नक्कीच केली नसेल, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता वांगी घालून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. वांगी इथे तुम्ही पाहू शकता, आपण मधनं अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, वांगी परतताना आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे वांगी खाताना अळणी लागत नाही. तर इथे पाहू शकता, वांगी आपली छान परतलेली आहेत. आता वांगी एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये थोडंसं अगदी खोबरं घातलेलं आहे. एक मोठा चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट, एक चमचा धने घालून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे धने पावडर असेल तर तुम्ही धना पावडरसुद्धा वापरू शकता किंवा मग अशा पद्धतीने धने भाजूनसुद्धा घालू शकता. आता हा मसाला आपल्याला तेलावरती छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर बघा, मसाला इथे छान तेलावरती परतून झालेला आहे. मसाला इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये पुन्हा इथे मी तेल घातलेलं आहे. तर इथे मी 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. शक्यतो या भाजीसाठी टोमॅटो हा लालच बघून वापरा. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 2 छोटे चमचे कांदा मसाला घातलेला आहे. 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी मटण मसाला किंवा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले आपल्याला तेलावरती परतून द्यायचे आहेत. तर बघा, मसाले तेलावरती छान परतून झालेले आहे. आता यामध्ये जे आपण तीळ, शेंगदाणे, खोबरं, धने त्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊया. ते सुद्धा आपल्याला तेलावरती थोडंसं परतायचं आहे. तर इथे पाहू शकता वाटण छान आपलं परतून झालेलं आहे आणि आता जी वांगी आपण सुरुवातीला परतली होती ती यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि गरम पाणी यामध्ये घालून घेऊया. भाजीमध्ये शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, नाही तर भाजीची चव ही निघून जाते. तर बघा, एक अर्धा ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी जेवढी पातळ किंवा घट्ट करायची असेल त्यानुसार इथे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पण 1 ग्लास तरी पाणी यामध्ये भाजीला शिजायला लागेल. तर बघा, पुन्हा थोडंसं इथे मी पाणी घातलेलं आहे, कारण की वांगी शिजायला अजून थोडासा वेळ लागेल. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आता हे छान असं मिक्स करून झाकण ठेवून देऊया. गरम पाणी वापरल्यामुळं आणि वांगी सुरुवातीला परतल्यामुळे भाजी ही लवकर शिजते, जास्त वेळ देखील लागत नाही. तर इथे पाहू शकता भाजी आपण एक 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढून बघितली आहे. तर इथे वांगं शिजलंय का नाही ते सुद्धा मी इथे चेक करत होते. तर अजून थोडंसं वांगं इथे मला कच्चं वाटतंय, त्यामुळे पुन्हा झाकण ठेवून मी भाजी शिजवून घेते. तर एक 3 ते 4 मिनिटांनी पुन्हा इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर बघा, भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर ही सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूपच जास्त छान लागते, त्यामुळे नक्की एकदा करून बघा. तर चला लगेचच पुढच्या रेसिपीकडे वळूयात.
तर बघा, इथे मी 4 वांगी घेतलेली आहे. वांगी आपल्याला ज्या पद्धतीने आपण भरून करतो ना त्याच पद्धतीने वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहे. फक्त जे वांग्याचं पाठीमागचं देठ असतं ना ते जास्त देखील कापायचं नाही, कारण की त्या देठामध्ये खूप जास्त चव असते आणि खूप जास्त पौष्टिकतासुद्धा असते, त्यामुळे जास्त लांब देखील देठ काढू नका. तर बघा, वांगी इथे मी चिरून लगेचच पाण्यामध्ये घातलेली आहे, नाहीतर वांगी ही लगेच काळी पडतात, त्यामुळे चिरल्या चिरल्या वांगी शक्यतो लगेचच पाण्यामध्ये टाका. आता हे आपण साईडला ठेवूया आणि मसाला काढून घेऊया. मी भरपूर असा लसूण घातलेला आहे सोलून, शेंगदाणे घातलेले आहेत, खोबरं घातलेलं आहे किसलेलं. जर तुमच्याकडे किसलेलं नसेल तर तुम्ही कापून घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे पाणी न टाकता आपल्याला हे वाटायचं आहे. तर बघा, पाणी न टाकता आपलं हे वाटून झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हा मसाला छान मिक्स करून वांग्यामध्ये आपण भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना शक्यतो दाबून असा भरायचा आहे, नाही तर हा भाजीमध्ये सुटला जातो आणि मग भाजी खायला इतकी चविष्ट लागत नाही. तर बघा, अगदी अशा पद्धतीने मसाला दाबून भरायचा आहे. तर इथे पाहू शकता सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण वांग्याच्या भाजीला शक्यतो तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त असलं की भाजी खायला छान लागते. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान फुलून द्यायचं आहे. आता इथे मी चिरून लसूण घातलेला नाही आहे, कारण की आपण वाटणामध्येच लसूण घातलेला आहे. लगेचच यामध्ये मसाले घालून घेऊया. तर 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. मसाला भरताना आपण त्यामध्ये मसाले थोडेसे कमी वापरले आहेत, त्यामुळे तेलामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये मसाले घातले की भाजीला रंग खूप छान येतो. तर बघा, आता हा मसाला परतून झालेला आहे. आता जी वांगी आपण भरून ठेवली होती ना ती यामध्ये घालून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने भाजी केली ना तर अगदी चमचमीत लागते आणि शक्यतो गावाकडच्या साईडला अशी भाजी नक्कीच करतात.
त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की या पद्धतीने भाजी करून बघा. आता मार्केटमध्ये भरपूर वाटाणा आलेला आहे, त्यामुळे इथे मी वांग्याच्या भाजीत वाटाणा घातलेला आहे आणि खूप जास्त अप्रतिम लागते जर वांग्याच्या भाजीत वाटाणा घातला तर. त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता जो मसाला उरलेला होता वांग्याचा तोसुद्धा यामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे आपण तेलामध्ये छान असं परतून घेऊया. शक्यतो वाटाणा शिजायला थोडाफार वेळ लागतो, पण वांगी शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर बघा, आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी इथे मी कोमट पाण्याचाच वापर केलेला आहे. तर बघा, लागेल इतपत मी पाणी घातलेलं आहे. आता यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ बेतातच घाला, कारण की मसाला भरताना सुद्धा आपण मसाल्यामध्ये मीठ घातलं होतं. आता झाकण ठेवून वांगी इथे मी एक 5 ते 6 मिनटं शिजून घेतलेली आहेत. तर बघा, झाकण काढलेलं आहे आणि वांग्याची भाजी आपली ही परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि वाटाणेसुद्धा छान शिजलेले आहेत. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि ही सुद्धा झटपट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर चला पुढच्या रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी इथे मी 3 वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण भरून वांगं करतो त्याच पद्धतीने ही वांगीसुद्धा कट करायची आहे आणि वांगी कट केल्यावरती लगेचच पाण्यामध्ये टाकायची आहे. ही रेसिपी तर अगदी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आता तव्यावरती 3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकून घेऊया. लसूण घेतलेला आहे भरपूर असा आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. 2 चमचे तेलामधलं 1 चमचा तेल आपण सुरुवातीला इथे वापरणार आहोत. आता हे छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, फास्ट गॅसवरती याला डाग येतोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तर पाहू शकता, लसणाला आणि मिरचीला छान असे डाग आलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता जी वांगी आपण कट करून घेतली होती ना, ती वांगी यामध्ये टाकून घ्यायची आहे. फक्त पाण्यामधून व्यवस्थित अशी निथळून टाका, नाहीतर जे तेल आहे ते अंगावरती उडू शकतं. आता वांग्याला डाग येतोपर्यंत आपल्याला वांगी छान अशी परतून घ्यायची आहे. तर बघा, झाकण ठेवून मी वांगी छान अशी परतून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनटं तरी वांगी आपल्याला छान परतून घ्यायची आहेत. जर गावाकडच्या साईडला तुम्ही असाल तर ही वांगी तुम्ही आरामध्ये सुद्धा भाजू शकता. तर बघा, सगळीकडनं अशा पद्धतीने पलटी करून आपल्याला झाकण ठेवून वांगी शिजून घ्यायची आहेत.
तर एक 5 ते 6 मिनिटात वांगी आपली छान अशी शिजलेली आहेत. आता ही फक्त थोडीशी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे आणि त्याचा जो देठ आहे तो सेपरेट करून घ्यायचा आहे. जर तुमची वांगी चांगली शिजलेली असेल तर देठ लगेचच सेपरेट होईल आणि जर वांगी थोडीफार कच्ची असेल तर देठ सेपरेट व्हायला थोडासा वेळ लागेल. तर बघा, अगदी अशा पद्धतीने वांग्याचा देठ आपण काढून घेणार आहोत. अगदी चमचमीत आणि झणझणीत ही भाजी तयार होते, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. तुम्ही खूप प्रकारचे ठेचे खाल्ले असाल, पण वांग्याचा ठेचा जर एकदा केला ना तर अगदीच पुन्हा पुन्हा कराल. तर बघा, सर्व देठ आपण काढून घेतलेले आहेत आणि जे हिरवी मिरची आणि लसूण परतून घेतलं होतं ना ते यावरती घालून घेऊया. ते सुद्धा आपल्याला याच्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे आणि तांब्याने छान असं हे खरडून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी अशा पद्धतीने तांब्याने छान खरडून घ्या. वांगी, मिरच्या, लसूण हे छान शिजल्यामुळे अगदी सहज हे छान बारीक होतं. अगदी झणझणीत ठेचा हा तयार होतो. तुम्ही वरण भाताबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा, खूप जास्त चविष्ट लागतो. जी लोकं वांगी खात नाही ती लोकंसुद्धा आवडीने हा ठेचा खातील. तर बघा, छान असे हे मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा आपला हा ठेचा मिक्स करून घ्यायचा आहे. काही सुके मसाले घालायचे आहेत, तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. कोथिंबीर घातलेली आहे भरपूर अशी, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. आणि पुन्हा हा ठेचा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती ठेचा आपल्याला परतायचा आहे, नाहीतर शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे ठेचा खाली चिटकू शकतो, त्यामुळे शक्यतो बारीक गॅसवरतीच ठेचा परतून घ्या. तर ह्या सर्व वांग्याच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. अगदी झटपट असा ठेचा तयार होतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आपला ठेचा हा तयार झालेला आहे. ही सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका.